नमस्कार. नेहमीप्रमाणे कोणत्याही कायदेशीर विषयावर हा व्हिडिओ अजिबात नाहीये, त्यामुळे थंबनेलवरनं तुम्हाला एकंदर अंदाज आला असेल की हा व्हिडिओ कशाचा आहे. त्या विषयामध्ये जर आपल्याला रस असेल तरच आपण हा व्हिडिओ पुढे बघा, अन्यथा आपण हा व्हिडिओ सोडून निघून गेला तरी काही हरकत नाही. जेव्हा आपण जगाच्या इतिहासाकडे लक्ष देतो तेव्हा आपल्याला एक लक्षात येतं की कोणत्याही परिस्थितीमध्ये वृत्तपत्र किंवा माध्यमं आणि त्यांचं स्वातंत्र्य आणि त्यांनी केलेलं कार्य हे अनन्यसाधारण महत्त्वाचं आहे. म्हणजे सर्वसामान्य लोकांच्या बाजूने सरकारवर टीका करणं, सरकारला धारेवर धरणं, सरकारला प्रश्न विचारणं, हे कामं करणं हे या प्रेसचं किंवा media चं किंवा माध्यमांचं मुख्य कर्तव्य आहे. आणि त्या कर्तव्याचं त्यांना पुरेपूर पालन करता यावं किंवा ते कर्तव्य पार पाडता यावं म्हणूनच बहुसंख्य देशांमध्ये जिथे लोकशाही अस्तित्वात आहे तिथे freedom of press अर्थात माध्यमांना अमर्याद स्वरूपाचं स्वातंत्र्य दिलेलं आहे. पण गेले काही दिवस जेव्हा मी विविध media बघतोय तेव्हा त्या media मध्ये मला असं काही होताना दिसत नाहीये. म्हणजे कोणतंही माध्यम घ्या, त्या माध्यमात काम करणारा कोणतीही वाहिनी, कोणतंही वृत्तपत्र, काहीही घ्या, त्याचा जर थोडा वेळ तुम्ही एखादी वाहिनी बघितलीत किंवा थोडंसं वृत्तपत्र चाळलं किंवा मासिकं चाळलीत तर त्याच्यात सर्वसामान्य माणूस आणि सर्वसामान्य माणसाला भेडसावणाऱ्या समस्या ह्या आता हरवून गेल्यासारख्या आहेत. म्हणजे कोणाचं ना कोणाचं तरी प्रोपगंडा मशीन असल्यासारखं काम हल्लीची माध्यमं आणि हल्लीचं media करतंय असं किमान मला तरी वाटतंय. बरं, आपल्याकडच्या सर्वसामान्य लोकांचे प्रश्न संपलेत म्हणून आता हे बाकीचे प्रश्न मांडतायत अशी काही अवस्था नाहीये. विशेषतः मी जेव्हा वकिली व्यवसाय करतो तेव्हा दैनंदिन जीवनात आणि सर्वसामान्य नागरिक म्हणून सुद्धा मला माझ्या अवतीभोवती कितीतरी समस्या आणि कितीतरी समस्यांनी ग्रस्त कितीतरी नागरिक दिसतात. पण गंमत अशी की याच्याबद्दल कुठेही जाहीर वाच्यता सर्वसाधारणतः केली जात नाही. मग ते प्रश्न कितीही छोटे असोत किंवा कितीही मोठे असो, म्हणजे अनधिकृत बांधकामासारखा मोठा प्रश्न असो किंवा साफसफाई, रस्ता, कचरा उचलणं, हवा प्रदूषण, ध्वनी प्रदूषण याच्यासारखे प्रश्न असो, आपल्यापैकी बहुसंख्य लोकांना हे प्रश्न रोज भेडसावतच असतात. पण ह्या प्रश्नांचं प्रतिबिंब माध्यमांमध्ये जेवढं उमटायला पाहिजे तेवढं उमटताना किमान मला तरी दिसत नाही.
आजकालची जर तुम्ही कुठल्याही स्वरूपाच्या बातम्या, मग त्या तुम्ही वाहिनीवर किंवा इलेक्ट्रॉनिक माध्यमांमध्ये बघा किंवा तुमच्या वृत्तपत्रांमध्ये वगैरे बघा, हे जे सगळे तथाकथित मोठे लोक आहेत, मग ते राजकारणी असतील, सेलिब्रिटी असतील, खेळाडू असतील, ह्यांच्यावरच त्या सगळ्यांचं लक्ष केंद्रित झालेलं आहे आणि सर्वसामान्य माणूस एकदम दुर्लक्षित झालेला आहे. मग कोण कोणाच्या पक्षात गेलं, कोणी कोणाच्या पक्षातनं हकालपट्टी केली, कोणाचा काय विक्रम झाला, कोणी कोणाला टोले मारले, कोणी कोणाला बोचकारलं, कोणी कोणाला कोपरखळ्या मारल्या, हे काही विषय आहेत का? कोण ह्या सगळ्या गोष्टींनी सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यात किंवा त्याच्या दैनंदिन आयुष्यात काडीचा तरी फरक पडतो का हो? कुठल्या नेत्यांनी कुठल्या नेत्याला काय म्हटलं, कुठला राजकीय माणूस कुठल्या पक्षात आला आणि कुठल्या पक्षात गेला, किंवा कुठल्या खेळाडूंनी काय केलं, किंवा कुठल्या सेलिब्रिटीची कुठली भानगड झाली, ह्यानी तुमच्या आमच्या आयुष्यात तसा नक्की काय फरक पडतो? हा, थोडंसं या बातम्यांना प्रसिद्धी देणं किंवा थोडंसं कव्हरेज देणं आपण समजू शकतो, पण आता झालंय बरोबर उलटं, की सर्वसामान्य माणसांच्या समस्या मांडण्याकरता म्हणून ज्या माध्यमांची निर्मिती झाली त्या माध्यमांमध्ये या सगळ्यांनीच एवढी जागा व्यापलेली आहे की त्यात सर्वसामान्य माणूस आणि त्याच्या समस्या आणि त्याच्याविरुद्ध आवाज उठवणं हे जवळपास संपून गेलेलं आहे. मग अशा वेळेला करायचं काय? तर सुदैवाने आपल्याकडे आता समाज माध्यमांसारखं एक साधन आपल्या हातात आहे, ज्यातनं आपण आपलं म्हणणं मांडू शकतो, इतरांपर्यंत पोचवू शकतो. पूर्वी हे माध्यम म्हणा किंवा व्यासपीठ म्हणा याच्यावर सुद्धा एक प्रकारची मक्तेदारी होती, पण ती मक्तेदारी काही अंशी का होईना या समाज माध्यमांमुळे मोडीत निघालेली आहे. म्हणून आता आपल्या तक्रारी आपणच स्वतः मांडण्याशिवाय दुसरा कोणताही पर्याय आपल्याकडे आता राहिलेला नाही. आणि त्याच दृष्टीने एक नवीन उपक्रम सुरू करावा असं माझी कल्पना आहे किंवा असं माझ्या डोक्यात आलं आणि ती कल्पना तुमच्यासमोर मांडणं हा या व्हिडिओचा मुख्य उद्देश आहे. कल्पना अतिशय साधी आणि सोपी आहे. तुमच्या आमच्या दैनंदिन जीवनामध्ये अनेक अनेक समस्या आपल्याला भेडसावत असतात, पण त्या समस्यांशी चर्चा करणारं, त्या समस्या जगापुढे मांडणारं व्यासपीठच आपल्याकडे नाही. मग तुम्ही आणि आम्ही काय करू शकतो? तर आपण स्वतः पत्रकार बनून, स्वतः रिपोर्टर बनून त्या समस्या स्वतः मांडायला सुरुवात केली पाहिजे. मग याच्याकरता आपण काय करणार आहोत किंवा याच्याकरता काय करावं असं माझ्या मनात आहे. तर आपल्यापैकी ज्या लोकांना कोणत्याही समस्या भेडसावत असतील, मग ती तुमची वैयक्तिक समस्या असो किंवा सार्वजनिक समस्या असो, तुम्हाला एखादी वैयक्तिक समस्या असेल, तुमच्या घरापुरती, कुटुंबापुरती, सोसायटीपुरती मर्यादित असेल, किंवा एखादी मोठी समस्या असेल जी सगळ्या परिसराला, सगळ्या गावाला त्रास देणारी असेल, या समस्येबद्दल तुम्ही एक छोटेखानी व्हिडिओ किंवा छोटासा फोटो आणि त्याची थोडक्यात माहिती मला पाठवू शकता.
आणि ती आपण एका नवीन यूट्यूब चॅनलद्वारे जगासमोर मांडू. आणि माझ्या मते समाज माध्यमांचं किंवा माध्यमांचं मुख्य काम हेच आहे की लोकांच्या तक्रारी, लोकांची गाऱ्हाणी ही समाजापुढे मांडली पाहिजे, चव्हाट्यावर मांडली पाहिजे. आणि तेच करायचा माझा एक मानस आहे आणि त्याच्याकरता आपण एक स्वतंत्र यूट्यूब चॅनल सुरू करू, ज्याच्यात आपण काय करणार की आपल्यापैकी जे लोक त्यांच्या त्यांच्या समस्यांचे व्हिडिओ म्हणा, फोटोज म्हणा पाठवतील, ते फोटो आणि ते व्हिडिओ आपण त्या यूट्यूब चॅनलवर अपलोड करणार आणि सगळ्यांपर्यंत पोहोचवणार. जर शक्य झालं तर त्या समस्येच्या निराकरणाची जबाबदारी ज्या लोकांकडे, ज्या संस्थेकडे आहे त्यांना किंवा त्यांच्या समाज माध्यमातल्या हँडल्सना आपण त्या व्हिडिओमध्ये टॅग करू. आता ह्या सगळ्यांनी काही होईल का होणार नाही, हे सगळं नक्की मी का करतोय, याला यश येईल का, या प्रश्नांच्या भानगडीत किमान मी पडत नाही. कारण या गोष्टीतनं मला स्वतःकरता काहीही कमवायचं नाहीये. मला हे तुमच्याकरता करायचंय, सर्वसामान्य लोकांकरता करायचंय. त्यांनी जर या उपक्रमाला साथ दिली तर हा उपक्रम चालेल, त्यांनी जर या उपक्रमाला नाकारलं तर हा उपक्रम बंद पडेल. या दोन्ही शक्यता गृहीत धरून मी हे पुढचं पाऊल उचललेलं आहे. आणि मुळात हे माझं वैयक्तिक किंवा व्यक्तिशः काहीही नसल्यामुळे त्याला यश येणं किंवा अपयश येणं, हे पुढे किती जाईल, याच्यात काय होईल, काय नाही होणार, फरक पडेल का, पडणार नाही का, या सगळ्या भानगडीत मी पडूच इच्छित नाही, कारण ते काही माझं वैयक्तिक काम नाहीये. आज माझ्या हातात जे आहे आणि मला समोर जे दिसतंय त्याबद्दल माझ्याकडे उपलब्ध साधनांनी जे काही करता येणं शक्य आहे तेवढं करायचा प्रामाणिक प्रयत्न करणं एवढं माझ्या हातात आहे आणि तेवढंच मी आत्ता करतोय. एकच पाऊल मी पुढे टाकलेलं आहे, पुढच्या पावलाचा मी आत्ता विचार केलेला नाही. आता हे उपक्रम किंवा हा उपक्रम आपला किती पुढे जातो किंवा किती मागे पडतो, चालतो का बंद पडतो, हे सगळं तुमच्या माझ्यावर अवलंबून आहे. तुम्हाला तुमच्या समस्या मांडण्याकरता व्यासपीठ देण्याचा माझा प्रयत्न आहे, पण ते व्यासपीठ वापरणं ही तुमची जबाबदारी आहे. माझ्याबरोबरच त्याच्यात तुम्हाला सुद्धा सामील व्हायला लागेल, कारण मी प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक गावात, खेडोपाडी जाऊन समस्या जाणून घेऊन त्यांचे व्हिडिओ किंवा फोटो काढून अपलोड करणं हे माझ्या वैयक्तिक क्षमतेच्या पलीकडे आहे. आणि आता तंत्रज्ञानाची एवढी प्रगती झाली की मला प्रत्येक ठिकाणी पोहोचायची गरज नाही. ज्या गावामध्ये, ज्या खेड्यामध्ये एखादी समस्या असेल त्या समस्येचे फोटो किंवा व्हिडिओ काढून तुम्ही माझ्याकडे पाठवले तर आपण ते अपलोड निश्चितपणे करू आणि ती समस्या चव्हाट्यावर आणू. ती समस्या सोडवू किंवा ती समस्या सुटेल असं कोणतंही खरं खोटं आश्वासन मला आत्ता द्यायचं नाही. पण सध्याचं एकंदर माध्यम किंवा समाज माध्यम समस्या चव्हाट्यावर मांडण्याचंच काम करत नाहीये, ते काम प्रामाणिकपणे करायचा माझा प्रयत्न असेल. या प्रयत्नाला तुम्ही किती साथ देता, त्याच्यावर हा उपक्रम किती पुढे जातो ते आपण ठरवू. त्यामुळे त्या अनुषंगाने तुम्हाला या उपक्रमामध्ये सहभागी व्हायचं असेल तर तुमच्या समस्या किंवा तुमचे व्हिडिओ किंवा तुमचे फोटोज तुम्ही तुम्हाला स्क्रीनवर जो क्रमांक दिसतोय त्या क्रमांकावर व्हॉट्सॲप करू शकता. त्याच्यानंतर गरज पडली तर आमच्याद्वारे तुम्हाला संपर्क करून समस्या जाणून घेण्यात येईल आणि त्याच्यानंतर एक एक करून एक एक करून व्हिडिओ आपल्या त्या नवीन चॅनलवर अपलोड व्हायला लागतील. त्यातनं काय होतं काय नाही होतं हे मला माहीत नाही, काय होतं काय नाही होतं ती उत्तरं काळाच्या उदरात दडलेली आहेत. जर आपण हा उपक्रम सुरू केला, सुरू ठेवला, आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने जर आपण पुढे गेलो तर काय होतं काय नाही त्याचं उत्तर आपल्याला भविष्यात निश्चितपणे मिळेल. आपल्यापैकी ज्या लोकांना हा उपक्रम आवडला किंवा ह्याच्यात सहभागी व्हायचं असेल त्यांनी या उपक्रमाला निश्चितपणे पाठिंबा द्या. ज्या लोकांना समस्या आहेत त्यांनी समस्या पाठवा. ज्या लोकांना उपक्रमाला पाठिंबा द्यायचा आहे त्यांनी उपक्रमाचे व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून असं एखादं व्यासपीठ तयार होतंय हे जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. तुमच्या आणि माझ्या एकत्रित प्रयत्नांनी आपण आपल्या समस्या चव्हाट्यावर मांडण्याचा नवीन प्रयत्न करून बघूया. काय होतंय लवकरच बघू. धन्यवाद.